बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात येत असलेल्या वानखेड येथील श्री जगदंबा माता संस्थानमध्ये नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. येथील जगदंबा देवीचे मंदिर जागृत संस्थांमधून सर्वदूर परिचित आहे. नवरात्रमध्ये दूरदूरचे भक्तगण मोठ्या प्रमाणात देवीचे दर्शन घेण्यासाठी वानखेडला येतात. या ठिकाणी सर्व मनोकामना पूर्ण होत असल्याने भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने नवरात्र उत्सव साजरा करतात. नवरात्र उत्सवादरम्यान विविध उपक्रम राबविले जातात. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना फराळाचे वाटप करण्यात येते. M C N news मराठीकरिता परमेश्वर हाटोडे सह रवींद्र शिरस्कार, वानखेड.
वसंतराव देशमुख व या मंदिराचा नवरात्र उत्सव हा मोठ्या प्रमाणात होत असतो आणि फराळ व्यवस्था सर्व सर्व असते. गावातील लोकांचे सहकार्य. बाहेरच्या मंदिरात पौष शुद्ध पौर्णिमेला यात्रा असते, पण ही यात्रा मोठा पन्नास याचा भंडारा असते, पन्नास पोत्याचा भंडारा असते तो, आणि डाळ असते बारा क्विंटलची. पण ह्या मूर्त्या तिकडे जायचे हे प्रथा अमृतराव देशमुख यांच्या काळापासून सुरू आहे. प्लेगची साथ येत होती म्हणून ते मंदिरात मूर्त्या तिकडे नेत होत्या. एक महिना तिथं थांबून एक महिन्यानं वाप वापिस येत.
वैशिष्ट्य काय देवाचं? आपल्या इथला आज अ, मातेचा अ, एवढा मोठा अ, उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो, तर अ, काय वैशिष्ट्य आहे विशेष? भाविक भाविक भक्त बाहेरगावून सुद्धा या ठिकाणी येतात, आपण काय सांगणार त्या संदर्भात?
त्या त्या मातेचा चमत्कार बऱ्याचशा लोकांना झालेला आहे. आमच्या गावातील एक चांडक कंपनीचा मुलगा होता, त्याचा एक किलोमीटरवर मुलगा पडला होता लहानसा, सहा महिन्याचा. एक किलोमीटर गेल्यानंतर रिटर्न वापिस आला तो, तर त्याला तो मुलगा तसा तसा झुडपात ब खेळून राहिला होता. बऱ्याचशा लोकांना याचा चमत्कार घडलेला आहे, त्यामुळे तिचं महत्त्व वाढलं आहे. ओके.
अच्छा, आज आपण अध्यक्ष आहात. अ, आज अ, या ठिकाणचा महोत्सव हा सगळ्या अ, पूर्ण जळगाव तालुका असो, संग्रामपूर तालुका असो, प्रत्येक गावागावातून या ठिकाणी देवाच्या दर्शनासाठी येतात.
हां, नागपूरपासून सर्व सर्व ठिकाणून येतात.
प हां,
अकोला, अमरावती, नागपूर, सगळे संग्रामपूर तालुका, खामगाव, अकोला, सर्व सर्व सर्व.
उत्सव हा चांगल्या प्रकारे या ठिकाणी साजरा केला जातो. सर, आज वानखेड येथे आपण दर्शनाला आलात, अ, भा हजारो भाविक भक्त या ठिकाणी आलात. आपण अ, कुठल्या एरियामधून आलात?
अ, सर, मी बुलढाणा जिल्ह्यातलाच आहे आणि शेगाव, संतनगरी शेगाव इथून आलेलो आहे. तर अ, या वानखेड गावाचं वैशिष्ट्य असं आहे की ही देवी सर्व भक्तांच्या नवसाला पावणारी आहे असं म्हणतात आणि नवरात्रोत्सवामध्ये चैत्र महिन्यामध्ये विशेष करून लाखोच्या संख्येने या ठिकाणी गर्दी आपल्याला बघायला मिळते आणि सर्व भाविक भक्त श्रद्धेने, अतिशय भ भक्तीने या देवीची उपासना, आराधना करत असतात.
काय वैशिष्ट्य आहे देवीचं?
आता याची आख्यायिका आहे की जे नदीच्या पलीकडनं एक मंदिर आहे, तिथे देवीचं सासर आहे असं म्हणतात आणि नवरात्रामध्ये इथे माहेरी नऊ दिवस देवी वास्तव्यास असते, अशी एक आख्यायिका ऐकायला मिळते.
संग्रामपूर पंचायत समिती उपसभापती. आमच्या गावच्या जगदंबा देवीचं वैशिष्ट्य असं की नवरात्र उत्सव आणि जगदंबा यात्रा उत्सव हे अगदी थाटामाटात होत असते. याचं वैशिष्ट्य एकच आहे की जगदंबा देवी ही कोल्हापूर निवासिनी, माहूर निवासिनी, तुळजापूर निवासिनी असे तिन्ही शक्तिपीठं असल्यामुळे इथं नवरात्र उत्सव एकदम थाटामाटात होत असते. आमच्या गावामधील एक बाल ब्रह्मचारी विठोबा महाराज हे दरवर्षी नवरात्रात दीप प्रज्वलन करून नवरात्र उत्सवाची सुरुवात करतात आणि नऊ दिवस थाटामाटात दीप प्रज्वलित होत राहते आणि नवरात्रात नऊ दिवस फराळाचा कार्यक्रम होत असते आणि यात्रेच्या काळामध्ये एकशे एकावन्न क्विंटल पोळीचा भंडारा होतो आणि यात्रेच्या एक महिनाभर महाप्रसाद कंटिन्यू सुद्धा चालू असते. अशा प्रकारे जगदंबा देवीच्या यात्रा उत्सव व नवरात्र उत्सवामध्ये थाटामाटात संपन्न होत असते.